लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कोणत्याही मार्गाने कर वसुलीसाठी महापालिका प्रयत्न करत आहे. त्यासाठी 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून पार्किंग मोबाईल टॉवरसाठी एका बाजूला प्रयत्न सुरू असताना दुसरीकडे करसंकलन विभागाची नजर पाणीपट्टी थकबाकीदारांवर पडलेली आहे. शहरातील थकबाकीदारांकडे 95 कोटींचा कर थकल्यानं आता महापालिका नळ कनेक्शन तोडत ॲक्शन मोडवर आली आहे. मार्च एंड जवळ आलेला असून आयुक्तांनी दिलेले टार्गेट गाठण्यासाठी मनपाचे सर्व विभाग आता कामाला लागलेले आहेत. आयुक्तांनी करसंकलन विभागाला मालमत्ता कराचे 210 कोटी तर पाणीपट्टी वसुलीचे 75 कोटीचे उद्दिष्ट दिलेले आहे. मालमत्ता कराचे 158 कोटी वसूल झाले आहेत, पण त्या तुलनेत पाणीपट्टी वसुली ही पिछाडीवर आहे. मागील 11 महिन्यात अवघी 35 कोटी पाणीपट्टी वसुली झालेली आहे. त्यामुळे आता करसंकलन विभागानं आता पाणीपट्टी वसुलीकडे आपला मोर्चा वळवलेला आहे. तर महापालिका करसंकलन विभाग मालमत्ता कर वसुली सुसाट असली तरी पाणीपट्टी थकबाकीचा आकडा 95 कोटींवर पोहोचलाय. त्यामुळे करसंकलन विभाग आता कारवाईच्या पावित्र्यात असून 10,000हून अधिक थकबाकी असलेल्या 44,385 नळधारकांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहे. जानेवारी अखेरपर्यंत थकबाकी अदा न केल्यास फेब्रुवारीपासून नळ कनेक्शन हे कट केले जाणार आहे. पहिल्या टप्प्यात 10,000हून अधिक पाणीपट्टी थकबाकीदारांची यादी तयार करण्यात आलेली आहे. सहाही विभाग मिळून 44,385 थकबाकीदारांना नोटिसा बजावण्यात आलेला आहे. त्यांच्याकडे 95 कोटी 75 लाख इतकी पाणीपट्टी थकली आहे. सर्वाधिक थकबाकीदार panchvati त आहे. त्या खालोखाल नाशिक पूर्व आणि सातपूरचा नंबर लागतो. त्यांच्यावर देखील आता कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.